नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मोहन किसन बहादरे, पिंपरी गवळी.
बरं, तर तुमच्याकडे हे जे आहे पाईल्स केअर नावाचं हे दाखवून राहील तुम्ही, तर हे औषध धन्वंतरी कंपनीचं तुम्ही कुठल्या आजारासाठी घेतलं?
हो. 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 हे आपल्या याच्या मूळव्याधसाठी.
मुळव्याधसाठी.
हो.
मुळव्याध हा आजार केव्हापासून होता तुम्हाला?
बारा महिने झाले.
बारा महिने झाले. त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टरांकडे गेले सांग, खामगाव वगैरे, बाळापूर, कुठंच गेलं नाही?
नाही, कुठंच नाही गेलो, कुठंच नाही घेतलं.
गावठी औषध घेतलं शे.
गावठी घेतलं एक दोन ठिकाणी.
बरं, तर ह्या किती बॉटल घेतल्या तुम्ही?
दोन.
ह्या दोन बॉटल घेतल्यानंतर तुम्हाला काय आराम पडला त्याच्याबद्दल माहिती द्या.
आ आराम पडला.
बरं बरं, कशा प्रकारचा त्रास होता तुम्हाला?
समजा अंगार होत जाय आणि र रक्त थोडं पडत जाय.
अच्छा, संडास करताना अंगार होत जाय, ब्लड यायचं.
हा, ब्लेड यायचा.
बरं बरं, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण आराम पडला.
हो.
तर ही औषधीची माहिती तुम्हाला कोणी दिली सर्वात प्रथम?
हे आपले
अकाल सर आणि ताई, ह्या ताई याच्या माध्यमातून घेतली.
अकाल. हो हो, यायचं.
आता आज आपण इथं महिलाविषयक महिला आरोग्यविषयक मिटिंग घेतली. आताच हे बाबा येऊन बसलेले आहेत. तर हे औषध वापरल्यामुळे तुम्हाला प्रसन्न वाटते, तुम्ही समाधानी आहे.
आराम. हो. हो, समाधानी.
तर या औषधाबद्दल तुम्ही इतर लोकांना काय माहिती देसाल?
माहिती देऊ ना असं की आराम पडला बा.
आराम पडला, सर्वांनी औषध घ्यायला पाहिजे.
हो, सर्वांनी घ्यायला पाहिजे.
बरं, तुम्ही खुश आहे?
हो, खुश आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक.